ज्या व्यक्तींना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु आर्थिक परिस्थितीमुळे ते स्वतःचा व्यवसाय उभा करू शकत नाही. परंतु मित्रांनो, आता शासनाने एक योजना आणलेली आहे. त्या योजनेमार्फत दिव्यांग बांधवांना ई रिक्षा मिळणार आहे. या रिक्षासाठी जवळपास तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, आपण सुद्धा या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता आणि स्वतःचा व्यवसाय उभा करू शकता. आपण जवळपास तीन ते चार प्रकारचे यामध्ये व्यवसाय करू शकता. तर मित्रांनो, आपण या योजनेमधून कोणकोणते व्यवसाय सुरू करू शकतो, यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरला जातो, त्याचबरोबर डॉक्युमेंटची प्रक्रिया कशी असते, तर आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला यापुढेही मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेल्समध्ये.
सर्वात अगोदर आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता ऑनलाईन नोंदणी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण हा फॉर्म भरू शकणार आहोत. तर मित्रांनो, त्याचबरोबर ज्या व्यक्तींनी मागील वर्षी फॉर्म भरलेले आहेत तर अशा व्यक्तींना फॉर्म भरायची गरज नाही, कारण मित्रांनो त्यांचे जे फॉर्म आहे तर ते यावर्षी वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे पॉपअप सुद्धा दिसत असेल. तर आता आपल्याला अर्ज करण्यासाठी रजिस्टर हे ऑप्शन दिसत असेल तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता क्लिक झाल्यानंतर सर्वात वरच्या कॉलममध्ये आपल्याला मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आपला जो काही मोबाईल नंबर असेल तर तो नंबर मोबाईल नंबर आपल्याला इथे या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, आपला जो काही आधार नंबर असेल अर्जदाराचा तर तो सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला U D I D card number सुद्धा इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला अर्जदाराचं जे काही नाव आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर मिडल नेम म्हणजेच वडिलाचं नाव आणि खाली सरनेम म्हणजेच ला आपलं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरीज मदर्स नेम म्हणजे अर्जदाराच्या आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला बेनिफिशरी मदर्स मिडल नेम म्हणजेच वडिलाचं नावसुद्धा येथे अर्जदाराच्या टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरी मदर्स लास्ट नेम म्हणजे आडनाव टाकून घ्यायचं आहे आणि खाली आपल्याला सिलेक्ट बेनिफिशरी बर्थ डेट म्हणजे जन्मतारीख आपल्याला अर्जदाराची खाली टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर आपल्याला ब्लड ग्रुपसुद्धा इथे सेट करून घ्यायचा आहे. आपला जो काही ब्लड ग्रुप आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कास्ट कॅटेगरी, आपण कोणत्या कास्टमध्ये आहे तर ते कास्ट आपल्याला इथे टाकायचे आहे. आपण जर कास्टमध्ये असेल तर आपल्याला इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फाईल सिलेक्ट करून अपलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे आपली कास्ट सर्टिफिकेट अपलोड झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला व्हेकल टाईप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या पद्धतीचं वाहन पाहिजे असेल तर आपल्याला ते ऑप्शन निवडायचं आहे. तर मित्रांनो, बरेच ऑप्शन आहे, तर कोणताही एक ऑप्शन आपल्याला इथे निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला मॅरिटल स्टेटसमध्ये मॅरिड अनमॅरिड जे असेल ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरी गार्डियन नेम म्हणजेच अर्जाची देखभाल करणारे जे आहेत तर त्यांचं नाव आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि मोबाईल नंबरसुद्धा शिप विथ गार्डियन म्हणजेच त्यांचं नातं काय आहे अर्जासोबत तर ते आपल्या इथे टाकायचं आहे, फादर मदर किंवा ऑदर असेल ते असेल ते. आता मित्रांनो आपल्याला बेनिफिशरी एज्युकेशन डिटेल्स टाकायचे आहे, शिक्षण किती झालेलं आहे तर ते टाकायचं आहे. आता आपल्याला तिसरी स्टेप आहे करस्पॉन्ड ॲड्रेस, तर आपल्या इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला are you resident of Maharashtra yes या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अपलोड सर्टिफिक डोमोसाईल सर्टिफिकेट करून घ्यायचं आहे. जे काही डोमोसाईल आहे तर ते आपल्याला चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता खाली आपल्याला स्टेटमध्ये महाराष्ट्र या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डिव्हिजनवरती क्लिक करून आपल्याला जो काही आपला विभाग आहे तर त्या विभागावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही जिल्हा आहे तर तो जिल्ह्यावरती सिलेक्ट करायचा आहे आणि तालुका निवडून घ्यायचा आहे. त्याखाली मित्रांनो आपल्याला विलेज सिटीमध्ये आपल्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे आणि त्याखाली मित्रांनो आता आपल्याला परमनंट ॲड्रेस जो काही आपला परमनंट ॲड्रेस आहे तर तो सुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस प्रूफ म्हणून आपण इथे आधार कार्ड जोडू शकतो. आपल्याकडे जे काही डॉक्युमेंट्स असेल तर ते आपल्या आपण इथे जोडू शकतो, ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट जे असेल ते. आणि त्यानंतर आपल्याला खाली चूज फाईलवरती अपलोड ॲड्रेस प्रूफ इथे अपलोड करून घ्यायचा आहे. आपण जे वरती ॲड्रेस प्रूफमध्ये टाकलेलं आहे तर ते आपल्याला इथे अपलोड करावं लागणार आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो चौथी जी स्टेप आहे तर ती इथे आपल्याला आता अपलोड डिसेबिलिटी सर्टिफिकेट म्हणजेच अपंगत्वाचं प्रमाणपत्र आपल्याला इथे अपलोड करावं लागणार आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला अपंगत्वाचं प्रमाणपत्र इथे अपलोड करायचं आहे. आता आपल्याला इथे do you have U D I D number, तर आपल्याकडे U D I D number आहे का, कोणता आहे, टेम्पररी आहे की परमनंट आहे, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पर्सेंटेज ऑफ डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व किती पर्सेंट आहे तर ती आपल्याला इथे टाकायचं आहे. अपंगत्वाचा प्रकार कोणत्या पद्धतीचा आहे, कोणत्या पद्धतीचं अपंगत्व आहे, तर यातून बरेच ऑप्शन आहे, तर आपलं कोणतं अपंगत्व आहे तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. Do you have disability of birth म्हणजे जन्मताच अपंगत्व आहे का, येस ऑर नो, तर आपल्याला येस करायचं आहे. त्यानंतर एरिया ऑफ डिसेबिलिटी म्हणजेच कोणत्या अंग भागावर अपंगत्व आहे तर तो भाग आपल्याला इथे टाकायचा आहे.
आणि नेक्स्ट
नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पाचवी स्टेप आहे एम्प्लॉयमेंट डिटेल्समध्ये, तर आपण आपल्याला अनएम्प्लॉय या ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला are you government employee, तर नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो पॉवर्टी लाईन इन्फॉर्मेशन, आपण कोणत्या योजनेमध्ये आहात, B P L, A P L की अंत्योदय, तर आप-, आपण ज्या योजनेमध्ये लाभ घेतोय A P L, B P L की अंत्योदय त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इन्कममध्ये आपल्याला दहा ते एक लाखापर्यंत ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण आपली सहावी स्टेप आहे आयडेंटिटी अँड बँक डिटेल्स, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये आपल्याला आधार कार्ड जोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला चूज फाईलवरती क्लिक करून आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला बँक डिटेल्स भरावी लागणार आहे. आपल्याला अकाउंट होल्डर्स नेम म्हणजेच खातेधारकाचं नाव इथे आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट नंबर सुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो बँक नेम, आपल्या बँकेचं नाव काय आहे तर ते टाकायचं आहे आणि I F C code सुद्धा इथे टाकून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण अशी बँकेची डिटेल्स आपल्याला इथे भरावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ब्रँच नेम आणि ब्रँच कोड सुद्धा इथे टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे ब्रँच कोड टाकून घ्यायचा आहे. जो काही बँकेचा ब्रँच कोड आहे तर तो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला बँकेच्या पहिल्या पानाची झेरॉक्स सुद्धा इथे अपलोड करावी लागणार आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि अपलोड फाईल यावरती क्लिक करायचं आहे आणि पहिल्या पानाची जे झेरॉक्स आहे तर ती इथे अपलोड करायची आहे. कोणत्या पद्धतीचा बिझनेस करायला आवडेल तर यातून आपण कोणतंही एक ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पासपोर्ट साईज फोटो सुद्धा इथे अपलोड करावा लागणार आहे. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि गॅलरीमधून आपला फोटो घ्यायचा आहे आणि अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला अर्जाची जी सही आहे तर ती सुद्धा आपल्याला इथे अपलोड करायची आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपण हा फॉर्म आता पूर्ण भरलेला आहे आणि चेकबॉक्सवरती क्लिक करून नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला एक ओ टी पी सेंड करायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात येणार आहे. ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे मित्रांनो. प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पूर्ण पुन्हा एकदा ही माहिती चेक करून घ्यायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो फक्त आपल्याला इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला जो अर्ज आहे तो सबमिट होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.